आता तुम्हाला चेक करायचंय तुमच्या आधारला बँक खातं लिंक झालं का नाही आणि त्याचं DBT status जे आहे ते ऍक्टिव्ह झालं का नाही. त्यासाठी सुद्धा तुम्ही काय करू शकता, सेम या साईटला जायचं, npci.org.in या साईटवर आल्यानंतर सर परत त्याच ठिकाणी जायचं, कंझ्युमरच्या तुम्ही इथे क्लिक केलं, कंझ्युमर इथे खाली तुम्हाला Bharat Aadhaar seeding enabler, Bharat Aadhaar seeding enabler याच्यावर गेलात. याच्यावर गेल्यानंतर तुम्ही बघा परत त्याच पेजवर जाणार आहोत आपण जिथे आपण ऍप्लिकेशन केलं होतं आधारला बँक, आधार कार्डला बँक खाते लिंक करण्यासाठी. आता इथे आल्यानंतर आपण बघूयात ऑप्शन काय. आता इथे बघितलं तुम्ही, इथे एक बाण दिसतो तुम्हाला, एक ॲरो दिसतो, ॲरो सारखा पांढरं हे असं, त्याच्यावर जर क्लिक केलं तुम्ही तर इथे काय ऑप्शन आहेत बघा, request for Aadhaar seeding, check your service status, get Aadhaar map status. एक जे गेट आधार मॅप स्टेटस आहे याच्यावर क्लिक करायचं. गेट आधार मॅप स्टेटस म्हणजे तुम्ही तुमचं मॅपिंगचं म्हणजे तुमचं लिंक झालं का नाही ते स्टेटस चेक करायचं. आता आधार नंबर टाकायचा. आधार नंबर टाकल्यानंतर काय करायचं, इथे आधार नंबर टाकून झाला कॅप्चा टाकायचा. कॅप्चा म्हणजे जे अक्षर आले तिथे हे टाकून घ्यायचे आणि चेक स्टेटसवर क्लिक करायचं.
आता इथे तुम्हाला OTP टाकायचा आहे आणि आता हा OTP कशावर येणार आहे तर तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल लिंक असणार आहे त्या मोबाईल नंबरवर तुमचा हा OTP येईल. मग OTP आल्यानंतर आता इथे OTP टाकून घ्यायचा आणि तो सबमिट करायचा आणि नेक्स्ट केलं, सबमिट केलं की आता इथे तुम्हाला तुम्ही बघू शकता तुम्हाला तुमचं पूर्ण स्टेटस दिसत आहे की तुमचं म्हणजे आधार बँक लिंक खातं जे लिंक आहे ते ॲक्टिव्ह आहे का नाही, काय आहे, सगळं स्टेटस तुम्हाला आता इथे दिसत आहे.